चिकन वेस्टेज पासून होणारं प्रदूषण आणि दुर्गंधीतून बदलापूरकरांची लवकरच सुटका होणार आहे कारण बदलापूर नगरपालिकेनं चिकन वेस्टेज पासून कंपोस्ट खताची निर्मिती करणारा प्रकल्प उभारलाय जे चिकन विक्रेते पालिकेच्या या मोहिमेला सहकार्य करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशी भूमिका मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी घेतली बदलापूर शहरात सुमारे दोनशे ते अडीचशे चिकन आणि मासे विक्रेते असून यातून दिवसाकाठी तीन पॉईंट पाच ते चार टन वेस्टेज तयार होतं हे वेस्टेज शहराच्या कुठल्याही भागात टाकलं जात असल्यामुळे दुर्गंधी पसरते यावर उपाय म्हणून बदलापूर नगरपालिकेमार्फत चिकन वेस्टेजपासून कंपोस्ट खत निर्मिती प्रकल्प उभारण्यात आलाय या प्रकल्पातून प्रायोगिक तत्वावर दीड टन वेस्टेजवर दररोज प्रक्रिया केली जाते लवकरच हा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं राबवला जाईल अशी माहिती मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिलाय तसंच जे चिकन आणि मासे विक्रेते पालिकेला सहकार्य करणार नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय आपण बघत असेल तर बरेच चिकनवाले ओ... कचरा नाल्यामध्ये टाकतात किंवा फिश जे व्यवसाय करतात माशांचा व्यवसाय करतात असे लोकंसुद्धा नाल्यामध्ये कचरा टाकतात आम्ही सगळ्यांना आव्हान केलेलं आहे साधारणतः जर आपण सरासरी सगळी बघितली बदलापूर शहरामध्ये साडेतीन ते चार टन दिवसाला तो चिकन वेस्ट आणि माशांच्यापासून जो कचरा आहे तो तयार होत असतो आहे असा कचरा आमच्या प्लांटमध्ये आणून त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्यापासून कंपोस्ट खत तयार करणं हा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प आम्ही एक आठ आठ दिवसापूर्वी चालू केलेला आहे आज रोजी दीड टन कचरा आमच्याकडे येतो आहे आम्ही आमचे कपेश वाढवतोय आणि पुढच्या आठ दिवसामध्ये हंड्रेड पर्सेंट चिकन जे आहे शहरात ते ह्या प्लांटवरती येईल आणि त्यावरती प्रक्रिया होऊन त्याच्यामधून कंपोस्ट खत निर्मितीचा आमचा मानस आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर